नागपूरच्या पोलीस लाईन जवळच्या रस्त्यावरील भारतातील सर्वात जास्त विषारी यापैकी एक कॉमन क्रेट अचानक रस्त्यावर दिसला. या परिस्थितीत नागपूरचे प्रख्यात वाईल्ड लाईफ रेस्क्युअर शुभम GR यांनी धाडस दाखवत सापाला रेस्क्यू केले. या घटनेत दोन युवकांचे प्राण वाचले.
4 ऑक्टोबर रोजी रात्री 9:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. रामदेव बाबा मंदिराजवळ पोलीस लाईनमध्ये जात असताना रोशन नावाच्या व्यक्तीला गाडीत हलचल जाणवली. गाडीमध्ये शोध घेत असताना त्याने कॉमन क्रेटवर अत्यंत विषारी साप पाहिला. पाहून दोन्ही युवक घाबरलेत आणि आसपासच्या लोकांमध्ये चहलपहल सुरू झाली. तत्काळ माहिती मिळताच Wild Animals and Nature Helping सोसायटीचे अध्यक्ष शुभम GR घटनास्थळी पोहोचलेत. त्यांनी अत्यंत दक्षतेने सापाला पकडून सुरक्षितपणे जंगलात सोडलेत. या सापाच्या विषामुळे न्यूरोटॉक्सिक प्रभाव होतो आणि मानवी जीवावर फक्त 40 ते 50 मिनिटात धोका निर्माण होऊ शकतो. शुभम GR यांच्या धाडसामुळे दोन्ही युवक आणि परिसरातील नागरिक सुरक्षित आहेत.
नागपूरकरांनो, जंगलातील किंवा रस्त्यावर दिसणाऱ्या सापांपासून सुरक्षित अंतर ठेवा आणि अशा परिस्थितीत त्वरित तज्ज्ञांशी संपर्क करा. आजच्या घटनेत शुभम GR यांनी दाखवलेल्या धाडसामुळे मोठा अपघात टळला. ही घटना आपल्याला सापांविषयी जागरूक राहण्याची गरज दाखविते.